नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आता आपण manache shlok ही सिरीज चालू केली आहे आणि काल आपण त्यातले पाच shlok बघितले आहे आणि त्याचा अर्थ पण बघितला आहे. आज आपण पुढचे shlok बघणार आहोत, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि video पूर्ण बघायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे काही उपाय आणि तोडगे बघायचे असेल तर मी वरती आय बटनवर लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर कालचा एक ते पाच manache shlok बघायचे असेल तर ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही बघू शकता. चला तर मग video ला सुरुवात करूया. तर सहावा shlok असा आहे की नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. असा हा सहावा shlok आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. हा shlok आपल्या विचारांची शुद्धता, आचारधर्म आणि आत्मनियंत्रण यावर फोकस करतो. यात क्रोध, काम, मत्सर आणि दंभ यासारख्या विकारांचा त्याग करण्याचे आवाहन केलं आहे. जीवनात क्रोध धरणे किंवा राग येणे हे न केल्याने शांती आणि समज यांची प्राप्ती होऊ शकते. व्यक्तीला क्रोधाच्या विकारांचा त्याग करावा लागतो. आता काम, भोगाच्या इच्छावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जीवन एक अशुद्ध वर्तनातून निघून त्याऐवजी शुद्धतेचा दिशा घ्या. मत्सर आणि दंभ. मत्सर म्हणजे दुसऱ्यांची वाटा पाहणे आणि त्यांच्या यशाचा राग करणे आणि दंभ म्हणजे फसवणूक आणि कदाचित आपल्या असत्यतेच्या वर्तनाचे दर्शन प्रदर्शन करणे. हे विकार व्यक्तीला आध्यात्मिक उन्नतीला अडथळा आणतात. त्याचा त्याग करून व्यक्तीला सद्गुणपूर्ण जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. असा हा सहावा shlok आणि त्याचा अर्थ होता. आता आपण सातवा shlok बघूया. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे निववावे. असा हा सातवा shlok होता आणि आता आपण त्याचा अर्थ बघूया. हा shlok सज्जनता, विनम्रता, सन्मान, समाजात सद्गुणांची प्रतिष्ठा आणि वाणीचे महत्त्व यावर आधारित आहे. यामध्ये जीवनाचे आदर्श मार्गदर्शन करणारे आवाहन आहे. विशेषतः खालील मुद्द्यावर धैर्य आणि श्रेष्ठता. जीवनात धैर्य आणि श्रेष्ठ कार्य ठेवणे आवश्यक आहे. धैर्य असलेले लोक आपल्या जीवनातील संघर्षांना सहजपणे पार करतात आणि उत्कृष्ट कार्याचा आदर्श निर्माण करतात. नीच वाणीचा त्याग. अशा वाचनातून दूर राहा जी दुसऱ्याला दुखावते. आपल्या वाण्याचा वापर केल्याने इतर लोकांच्या मनावर नकारात्मक प्रभाव पडतो. त्याऐवजी चांगली वाणी, सकारात्मक विचार आणि सन्मानजनक बोलणे आवश्यक आहे. नम्रता आणि विनम्रता.
आपल्या वाण्याद्वारे नम्रता, विनम्रता आणि सहानुभूती व्यक्त करा. आपल्या बोलण्यात जास्तीत जास्त प्रेम आणि सौम्यता असावी. लोकांच्या प्रती आदर, प्रत्येक व्यक्तीला मान देणे, त्याला सन्मान देणे आणि त्यांच्याशी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे हे जीवनाच्या मुख्य तत्वांपैकी एक आहे. हे समाजात एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व निर्माण करण्यास मदत करते. असा हा सातवा shlok आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा shlok बघूया. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. असा हा आठवा shlok होता. आता आपण त्याचा अर्थ बघूया. दिला गेलेला संदेश असा आहे की वर्तन, कर्म, कीर्ती आणि विचार हे सर्व एकत्रितपणे एक व्यक्तिमत्व आणि आत्म्याचा आकार घेतात. यामध्ये सज्जन वर्तन आणि नम्रता याचे महत्त्व सांगितले आहे. आध्यात्मिक प्रगती. शरीराचे त्याग करताना व्यक्ती सत्कर्मे आणि कीर्ती कायम ठेवावी. याचा अर्थ आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवून जीवन जगावे आणि त्याचबरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन नीट पाहावा. सज्जन वर्तन आणि कर्म. व्यक्तीचे कार्य आणि कर्तन व्यक्तीचे कार्य आणि वर्तन सज्जन असावेत. श्लोकात सांगितले आहे की जीवनातील प्रत्येक कर्मात सज्जनता आणि सद्गुण याचा आधार असावा. चंदनाचे उदाहरण. चंदनाच्या उदाहरणाने त्याग आणि शुद्धता सांगितले आहे. चंदन सुसंस्कारित असतो आणि त्याच्यातून प्रेरणा आणि सुगंध येतो. तसाच मनुष्याने त्याग करत समाजासाठी चांगले कार्य करावे, ज्यामुळे ज्यामुळे समाजात शुद्धता आणि सुगंध प्रसारित होईल. आत्म अंतरात्म्याची शुद्धता. व्यक्तीच्या बाह्य वर्तनाच्या तुलनेत त्यांचे अंतःकरण शुद्ध, नम्र आणि सज्जन असावे. आध्यात्मिक शुद्धता आणि सज्जन वर्तन याचा संयोग जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात चांगले परिणाम निर्माण करतो. असा हा आठवा shlok आणि त्याचा अर्थ होता. आता आपण नववा shlok बघूया. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नुरे पाप साचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. असा हा नववा shlok आहे. आता आपण त्याचा अर्थ बघूया. या श्लोकात मुख्यतः स्वार्थ, लोभ आणि दुष्कर्माबद्दलच्या शिकवणीवर भर देण्यात आले आहे. हे सांगितले जाते की आपल्या जीवनातील नैतिकता आणि आध्यात्मिकता याचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि हे आपल्या दृष्टिकोनातून या श्लोकांचे अर्थ सुस्पष्ट होतो. श्लोकाच्या पहिल्या ओवीत व्यक्तीला सांगितले जाते की दुसऱ्यांचे द्रव्य किंवा संपत्ती मिळण्यासाठी त्यावर लोभ धरून जीवन जगणे हे चुकीचे आहे. लोकांमुळे व्यक्ती आपला योग्य मार्ग विसरते, त्यांचे कर्म असत्य होतात आणि तो पापाच्या मार्गावर जातो. इथे दुसऱ्यांच्या ऐश्वर्य, धनसंपत्ती घेण्याचा विचार निषेध केला जातो. त्याचप्रमाणे व्यक्तीने आपल्याला लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी आपल्या प्रामाणिक कष्टाने मिळवाव्यात. अत्याधिक स्वार्थाचे दुष्परिणाम. दुसऱ्या ओवीत अतिस्वार्थ बुद्धीच्या परिणामावर प्रकाश टाकला आहे. स्वार्थाची अतिबुद्धी जो एक व्यक्तीला अधिक मिळवण्याच्या दिशेत प्रेरित करते, त्याचाच परिणाम त्याच्या कर्मावर होतो. स्वार्थ आणि लोभाची मर्यादा पार झाल्यावर व्यक्ती अनेक पापांचे निर्माण करते आणि त्या पापांचा त्याला सामान सामना करावा लागतो. याचा अर्थ असा की स्वार्थ आणि इच्छा शक्तीमध्ये तडजोड असावी. खोट्या कर्माचे भोग आणि पाप. तिसऱ्या ओवीत भोगणे, पाप आणि कर्म खोटे यावर गोष्टीवर विचार केला आहे. जर आपण खोटे कर्म केले, म्हणजेच जे कर्म आपण ठरवले ते आपल्याला हवे तसे किंवा योग्यतेच्या पद्धतीने केले नाही, तर त्याच्या फळात दुःख आणि पाप निर्माण होतात. आणि जेव्हा कर्म खोट्या मार्गावर आधारित असते तेव्हा त्याचे परिणाम अपयश, दुःख आणि पाप होतात. त्यामुळे एक खरा आणि योग्य मार्गदर्शन केल्यास केवळ सकारात्मक परिणाम मिळवता येतात. मनाच्या आणि इच्छेचे महत्त्व. शेवटच्या ओवीत सांगितले आहे की जेव्हा आपल्याला हवे ते घडत नाही, म्हणजेच जे आपण आपल्याला आपल्या इच्छेनुसार घडवायला अपेक्षित असतो ते घडत नाही, तेव्हा दुःख वाढते. या ओवीत एक सामान्य सत्य व्यक्त केली आहे की इच्छित गोष्टी घडू शकत नाहीत तेव्हा मनासारखा अनुभव न मिळाल्यामुळे मानसिक वेदना आणि दुःख निर्माण होतात. त्याचप्रमाणे आत्मचिंतन आणि योग्य दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. असा हा नववा shlok आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा shlok बघूया. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वयं साडी जीवी करावी, देह दुःख ते सुख मानित जावे, वि विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. असा हा दहावा shlok होता. आता आपण त्याचा अर्थ बघूया. हा shlok जीवनातील प्रेम, सुखदुःख आणि विवेकांच्या महत्वावर आधारित आहे. त्यात व्यक्तीला योग्य मार्गदर्शन देऊन त्याच्या जीवनाला सकारात्मक दृष्टिकोनाने कसे दिशा मिळू शकतात हे सांगितले आहे. रामप्रेमाची महिमा. पहिल्या ओवीत shlok सांगतो की आपले हृदय सदैव श्रीरामप्रती प्रेमाने भरले पाहिजे. श्रीराम हे आदर्श व्यक्तिमत्व मानले जातात, ज्यांचे जीवन सत्य, न्याय आणि धर्माने परिपूर्ण आहे. त्यांचे प्रेम स्वीकारणे म्हणजेच आपले जीवन योग्य मार्गावर घेऊन जाणे. तसेच श्रीरामप्रती प्रेम ठेवणे म्हणजेच दिव्य शक्ती आणि उच्चतम मार्गावर मार्गाचा स्वीकार करणे. सुखाचा प्रसार करणार करा सुख सुखाचा प्रसार करा. दुसऱ्या ओवीत सांगितले आहे की व्यक्तीने आपल्या जीवनातील सुखाचा प्रसार इतरांना करावा.
आपला आनंद आणि सुख इतरांना देखील देण्याची प्रेरणा आणि त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. दुसऱ्याचे सुख आपल्या सुखात समाविष्ट करून आपला जीवन दृष्टिकोन व्यापक आणि सर्वसमावेशक बनवावा. म्हणजेच इतरांची दुःख मदत आणि आनंद आपल्या आनंदाचा एक भाग असावा. दुःखाचे स्वीकार आणि ताब्यात घ्या. तिसऱ्या ओवीत सांगितले आहे की आपल्या जीवनात दुःख आले तरी ते स्वीकारले पाहिजे. दुःख एक प्रकारचा पाठ आणि जीवनाचे एक महत्त्वाचे अंग आहे. जेव्हा मनुष्य दुःखाचे आदानप्रदान स्वीकारतो तेव्हा त्याला त्या दुःखातून शिकायला मिळते. या ओवीत दुःख आणि सुख यांना समान दर्जा दिला आहे. यामुळे व्यक्ती जीवनातील प्रत्येक अनुभवातून शिका आणि त्यातूनच आत्मविश्वास करा. विवेकाची महिमा. शेवटच्या ओवीत विवेकावर जोर दिला आहे. विवेक म्हणजे योग्य निर्णय घेणे आणि सत्याचा मार्ग ठरवणे. विवेकाने व्यक्तीच्या जीवनातील प्रत्येक कृती विचारपूर्वक असावी आणि त्यात आत्मज्ञान व स्वसंस्काराचा समावेश असावा. जीवनात आस्थापूर्ण, नैतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवून विवेकानुसार कार्य केले पाहिजे. विवेक हेच त्या व्यक्तीला योग्य मार्गदर्शन देईल आणि त्याच्या जीवनाला मार्गदर्शन करण्यास मदत करेल. असा हा दहावा shlok होता. असे आज मी तुम्हाला सहा ते दहा shlok सांगितले आहेत. प्रत्येक shlok आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर video ला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.